नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी रवाळ दाणेदार साजूक तूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. बऱ्याचदा तूप हे रवाळ दाणेदार होत नाही, काही दिवसांनी तुपाला वास यायला लागतो. तर हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही घरच्या घरी अगदी पारंपरिक पद्धतीने विरजण लावण्यापासून ते लोणी आणि त्यापासून तूप कसं बनवायचं अगदी छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. रोज माझ्या घरी म्हशीचं एक लिटर दूध येतं. दूध मीडियम फ्लेमवर व्यवस्थित गरम करायचं. लो किंवा मीडियम गॅसवर जर आपण दूध गरम केलं तर साय खूप छान येते आणि दूधसुद्धा चवीला चविष्ट लागतं. त्यानंतर रोजची दुधावरची साय आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. एक चमचा दही घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे, लक्षात असू द्या. जेव्हा तुम्ही साय भांड्यात टाकता तेव्हा ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जर तुम्ही साय फक्त साठवत गेलात, रोजच्या रोज मिक्स नाही केली तर ती कडवट होते, खवट वास त्याला येतो आणि त्याचं तूप देखील छान होत नाही. म्हणून रोजच्या रोज आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी साय कशी साठवायची ते सांगितलं. तर इथं मी साधारण वीस दिवसांची साय जमा झालेली आहे. आता ही साय मी सकाळी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली. दहा ते बारा तास झालेले आहेत. सुरुवातीलाच आपण दही घातलेलं होतं म्हणून दही घालायची गरज नाही. तुम्ही बघू शकता भरपूर साय जमा झालेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढायची आहे. नेहमी मी पंधरा ते वीस दिवसांची साय जमा झाली की त्यानंतरच तूप करायला घेते. त्यानंतर इथं मी बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत आणि थंडगार असं पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बर्फाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाकडी रवी घ्यायची आहे आणि रवीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण मिक्सरमध्ये किंवा हँड मिक्सीचा अजिबात वापर न करता अगदी पारंपरिक पद्धतीने लाकडी रवीने लोणी काढणार आहोत. पाच मिनिट झालेले आहेत. रवीने मी साय व्यवस्थित फेटून घेतली. लोणी पटकन वर यावं त्यासाठी इथं आपण बर्फाचं पाणी करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. तर इथं मी अर्ध पाणी घातलेलं आहे. उरलेलं पाणी आपण थोड्या वेळाने घालूया. पुन्हा व्यवस्थित रवीने घुसळून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही मिक्सरचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने रवीने लोणी काढतात तेव्हा बर्फाचं पाणी आवर्जून घालावं, यामुळे लोणी पटकन वर येतं. सात ते आठ मिनिटांमध्ये लोणी व्यवस्थित निघतं. तुम्हाला जर मिक्सर किंवा हँड ब्लेंडरचा वापर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर पाण्याची बॉटल मी फ्रीजरमध्ये ठेवली होती. थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी लोणी वर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जवळजवळ दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. रवीने मी व्यवस्थित घुसळून घेतलं. बघू शकता लोणी छान वर तरंगतंय आणि ताक वेगळं झालेलं आहे. इथे आपलं लोणी तयार झालेलं आहे. एका बोलमध्ये काढून घेऊया.
तूप बनवायला अगदी सोपं आहे. या पद्धतीने फार काही कष्ट याला लागत नाही. रोजची साय गोळा करायची. पहिल्या दिवशी एक चमचा दही आणि दररोज साय काढून व्यवस्थित मिक्स करायची. पंधरा ते वीस दिवस झाले की भांडं फ्रीजच्या बाहेर ठेवायचं आठ ते दहा तास आणि तूप करायला घ्यायचं. सोपं आहे. त्यानंतर आणखी आपण लोणी काढण्याचा प्रयत्न करूया. बऱ्यापैकी लोणी निघालेलं आहे. आता हे ताक शिल्लक राहिलेलं आहे. तुम्ही ताक कढी किंवा मसाला ताक करू शकता. त्यानंतर भांड्यामध्ये पुन्हा आपल्याला लोणी घालायचं आहे. थंड पाण्याने आपण दोन ते तीन वेळा लोणी स्वच्छ धुवून घेऊया. मी ताकाची चव बघितली, आंबट ताक तयार झालेला आहे, अजिबात कडवट झालेला नाही. त्यानंतर लोणी दोन ते तीन वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊया. लोणी दोन ते तीन वेळा धुवून घेतल्यामुळे लोण्यातील आंबटपणा कमी होतो. फ्रीजमध्ये जरी आपण साय साठवत असलो तरी त्याला आंबटपणा हा येतो. हातामध्ये सुद्धा बसत नव्हता, इतका मोठा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. चला तर तूप बनवायला सुरुवात करूया. इथं मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची आहे. पाच मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता लोणी छान वितळलेलं आहे. सुरुवातीला खूप फेस येतो, ते अगदी नॉर्मल आहे. फेस जसजसा कमी होतो याचा अर्थ तूप होत आलेला आहे. तर टेन्शन घ्यायचं नाही, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मध्ये मध्ये ढवळत मिक्स करत राहायचं आहे. आता बऱ्याचदा तुपापेक्षा बेरीज जास्त निघते, माझ्यासोबत पण असंच झालेलं आहे. त्यासाठी काय करायचं, चार ते पाच मिनिट झाले की तूप या पद्धतीने मिक्स करून ढवळून घ्यायचं. बेरी तळाशी बसते आणि यामधनं बऱ्यापैकी तूप सेपरेट होतं. मला समजतं तेव्हापासनं माझी आई याच पद्धतीने तूप बनवते. वडील शेतकरी असल्यामुळे गाई आणि म्हशी खूप होत्या, त्यामुळे भरपूर दूध निघायचं. चार ते पाच दिवस झाले की आई तूप करायला घ्यायची. एक मोठा मातीचा माठ होता, त्यामध्ये मोठी लाकडी रवी होती. त्या लाकडी रवीला दोरीच्या मदतीने एका लाकडी खांबाला बांधलेलं असायचं आणि मग ती दोरी दोन्ही हाताने आई ओढायची आणि रवी आपोआप फिरत होती. त्यानंतर लोणी छान वर यायचं. त्यानंतर आई तूप चुलीवर कडवायला घ्यायची. सुरुवातीपासून ते आतापर्यंत बरोबर पंचवीस मिनिट झालेले आहेत. बऱ्यापैकी तूप निघालेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ आणि दोन ते तीन आपल्याला तुळशीची पानं घालायची आहेत. मीठ घातल्यामुळे तूप छान रवाळ दाणेदार होतं आणि तुळशीची पानं घातल्यामुळे तुपाला अजिबात वास लागत नाही. त्यामुळे या दोन गोष्टी तुम्ही आवर्जून घाला. त्यानंतर आपण आणखी पाच मिनिट तूप व्यवस्थित कडवून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर पस्तीस ते चाळीस मिनिट लागलेले आहेत. तूप व्यवस्थित तयार झालेलं आहे. तूप छान नितळ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि बबल्ससुद्धा कमी झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. तूप थंड झाल्यावर आपण चाळणीने गाळून घेऊया. तूप तयार आहे हे कसं ओळखायचं? तुपावरचे बबल्स कमी झाले आणि तळाशी जी बेरी असते ती हलकीशी ब्राऊन व्हायला लागली की लगेच गॅस बंद करायचा आणि समजायचं की आपलं तूप तयार झालेलं आहे.
थंड होऊ द्यायचं आहे आणि एका चाळणीने आपण हे तूप गाळून घेणार आहोत. घरच्या तुपाची तुलना कशाशीच होऊ शकत नाही, ते तितकंच सत्य आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. यामध्ये बेरीचा एकही कण जाता कामा नये, नाहीतर तूप खराब होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता किती कमी बेरी पडलेली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही तूप बनवलं तर कमीत कमी बेरी आणि जास्तीत जास्त तूप तयार होतं. तूप आपल्याला एक ते दोन दिवस व्यवस्थित सेट होऊ द्यायचं, म्हणजे छान रवाळ आणि दाणेदार तूप तयार होतं. तूप थंड झालं की रवाळ दाणेदार व्हायला सुरुवात होते. एकदा तुम्ही या पद्धतीने तूप नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.